हॅलो मित्र आणि मैत्रिणींनो, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि सगळ्यात पहिले तर तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर व्हिडिओ स्टार्ट होतोय या गरबापासून. तर हे बघा, आपण इतक्या दूर आलो आहेत, म्हणजे कल्याणमध्ये आलो आहे जवळजवळ. तर हा कल्याणमधील साई चौक आहे. या साई चौकमध्ये आपण आलेलो आहोत आणि इथं आहे गरबा, दांडिया आणि गरबा. तर इथं आपण कोणासोबत आलो आहे? मित्रांसोबत आलेलो आहोत. बरीच माझी मित्र होती, काही डोंबिवलीहून आले होते, काही कल्याणमधनं होते, बरंच इकडून तिकडून. आणि मेन म्हणजे इव्हिनिंगच्या टायमाला गरबा असतो आणि त्या दिवशी नेमकं आमचं ऑफिस होतं. अचानक असा प्लॅन बनला होता आणि ऑफिस असल्या कारणाने संध्याकाळी फार थकून पण आम्ही त्या गरब्याला पोहोचलेलो होतो. पण फार मजा आली. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल की प्रचंड अशी गर्दी आहे, म्हणजे पाय ठेवायला पण तिथे जागा नव्हती. पुरेपूर लोकांनी, माणसांनी, मुलांनी, मुलींनी पूर्ण असा तो सभामंडप असा पूर्ण भरलेला होता आणि मस्तपैकी लाइटिंग बेटिंग आणि फुल डीजे मध्ये होता. एका बाजूला लेडीज होत्या आणि एका बाजूला जेंट्स होते. ही सिस्टीम मला फार आवडली, म्हणजे कुणाचा कुणाला धक्का नाही, काही वाद नाही, काही नाही, अगदी सिस्टमॅटिकपणे. आणि साई चौकामधले जे मॅनेजमेंट करणारे ताई आणि दादा होते त्यांनी इतकं जबरदस्त मॅनेजमेंट केलं होतं की इवन जर कुणाचा कॅमेरा जरी वर आला तरी ते सांगत होते की दादा प्लीज असं करू नका वगैरे. तर अशी सिस्टीम छान होती. त्यानंतर हा माझा मित्र डोंबिवलीहून आला होता अभिषेक. तर मी याला विचारत होतो की बाबा तुला कसं वाटतंय, इथला गरबा कसा वाटला, कल्याण कसं वाटलं, तुला आवडलं का, मग तू नाचत का नाहीये? कारण तो म्हणतो तो ॲक्च्युली तिकडचा आहे, तर त्याला भोजपुरी गाणे आवडतात आणि त्या गाण्यावरच तो नाचतो. त्यामुळे मी त्याला विचारलं होतं. त्यानंतर ही पूर्ण मी एक सेल्फी माझा कॅमेरा ऑन केला होता आणि तुम्हाला गरबा दाखवतोय. सगळ्यात पहिले तर आम्ही साईडला उभं राहून बघत होतो, कारण आपण जर कुठल्या गरब्याला गेलो तर पहिले थोडंसं शाय फील होतं, जरा लाजतो आपण. हे बघा, अंजली, कोमल, अक्षय अशी सगळी जणं होती इथे. आणि सुरुवातीला आपण लाजतो, पण नंतर सगळ्यांचे डान्स बघून मग आपले पाय ऑटोमॅटिक थिरकायला लागतात आणि मग आपणही गरबा करतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आपणही गरबा करणार आहोत, आपणही डान्स करणार आहोत. त्यानंतर हे बघा, इथे मस्तपैकी असा भन्नाट डान्स चालू आहे. फक्त माझा डान्स जो आहे तो तुम्हाला शेवटी दिसेल, कारण हे सगळं व्हिडिओ शूट मी करत होतो. एकतर एवढी गर्दी, एवढा आवाज, त्यात ते व्हिडिओ शूट करणं फार म्हणजे एक वेगळा टास्कच होता माझ्यासाठी. त्यानंतर पुन्हा आपण सगळे सेल्फी कॅमेरामध्ये ऑन झालेलो आहोत, ऑन केलेला आहे. सगळेजण इकडे तिकडे बघत होते, आपल्या आपल्यासोबत गप्पा मारत होते. आणि हा बघा चेतन शर्मा सगळ्यात शेवटी आला तो, कारण तो पण ऑफिसमधून आला होता. त्यानंतर ही स्नेहल पण आली होती इथे, स्नेहल आम्हाला जॉईन झाली होती. तर अशा प्रकारे आम्ही सगळ्यांनी गरब्याचा आनंद लुटला. आणि इथे थोडा तुम्हाला माझा डान्स दिसत असेल, मी तुम्हाला दिसतोय की नाही मला काही कळत नाहीये, पण तिथं मी बरोबर डान्स करत आहे. आता कुणाला दिसत नसेल तर त्यांनी तो झूम करून बघावा तो व्हिडिओ.
तर इथली पब्लिक, इथलं मॅनेजमेंट आणि इथे येऊन गरबा करण्यात, आणि मग नंतर जेव्हा गरब्याचा पूर्ण टाईम झाला होता, गरबा बंद झाला होता, तेव्हा लास्टला सगळ्यांनी असा ग्रुप डान्स वगैरे करत होते. मग तिथेही बघा मी आणि चेतन शर्मा आम्ही दोन्ही इथे डान्स करत होतो आणि आम्हाला फार फार आनंद येत होता. अभिषेक मात्र काही नाचला नाही आणि तो दुसरा आपला एक मित्र होता अक्षय, तो पण जास्त काही नाचला नाही, तो उभे होते, पण चेतन शर्मा फुल जोशमध्ये होते, त्यामुळे आपण नाचलो. तर फार म्हणजे फारच आनंद वाटला. आणि भरपूर दिवसांनी असा गरबा केला होता, म्हणजे जवळजवळ वर्ष झालं असेल गरबा करून. तर मित्र सोबत असले की कुठेही भारीच वाटतं आणि मस्तच वाटतं, नाही का? तर तुम्ही सुद्धा तुमच्या मित्रांसोबत कुठे असे गेलात का गरब्याला, किंवा तुम्हाला कसं वाटलंय, तर तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवू शकता. आणि ही पब्लिक भरपूर दिसतीये तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये. त्यानंतर नाचून झाले आणि आम्ही निघालो होतो. तर निघाल्यानंतर हे आमचे काही फोटोग्राफ्स आम्ही काढलेले, म्हणजे गरबा जवळजवळ संपला होता. त्यानंतर लोक इकडे तिकडे आपापल्या घरी जात होते आणि त्यानंतरचे आम्ही आमचे स्वतःचे काढलेले सेल्फीज, फोटो मला काढायला फार आवडतात, कारण त्या मेमरीज असतात, आठवणी असतात, त्या नेहमी नेहमी टिकून असतात. तर हे बघा, सोनम, अतुल, अभिषेक, अक्षय, अंजली, कोमल, चेतन, स्नेहल फक्त इथे मिस झाली होती कारण ती नंतरच्या फोटोमध्ये होती त्यामुळे. तर मस्त एकदम अमेझिंग वाटलं, रिलॅक्स वाटलं. ऑफिसच्या धावपळीतून, त्या रोजच्या कामातून, रुटीनमधून काहीतरी असं वेगळं अनुभवायला मिळालं आणि फारच मस्त वाटलं. तुम्हाला तुमच्याकडे जर गरबा असेल तर तुम्ही पण तुमचे फोटोज, व्हिडिओज टाकत चला, मेमरी कलेक्ट करत चला, किंवा तुम्हाला जर आम्हाला कुठे बोलवायचं असेल तर तिथेही तुम्ही आपल्याला बोलवू शकता, मी तिथे नक्की येईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. पुन्हा भेटूया आपण व्हिडिओच्या नवीन भागासह. तोपर्यंत Atul Sapkale open hearted boy या चॅनलमध्ये आपण इथेच मी तुमची रजा घेतो आणि पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत नमस्कार, बाय, thank you.